वनस्पती बघा, उन्हाळा येऊ, पावसाळा येऊ, हिवाळा येऊ, उभं राहतात का नाही राहत? पालं गाळतात, कधी हिरवे होतात, कधी पिवळे होतात. हे सर नो, उन्हाळ्यात तर असं वाटतं काय एक पान सुद्धा झाडाला लागल्या दिसत नाही. पण जसा पावसाळा येतो तसं काय होतं मग आपल्या लाईफमध्ये, आपल्या बिझनेसमध्ये पण आहे ना, उन्हाळा येणार, कस्टमर तुटणार, टीमा तुटणार, लोक पळणार, तुम्ही उभं राहायचं. पाऊस आला रे आला, नवीन लेक फुटणार जोरात. नेचर याला तर जीवन म्हणतात. पण लोक काय म्हणतात, आता उन्हाळा लागलाय, तिकडे पावसाळा आहे, तिकडे जाऊन बसूया. हा तिकडे जातो आणि तिकडे उन्हाळा चालू होतो. हिच्या संग जमत नाही, आता बायको संग जमत नाही, हिच्या संग लय उन्हाळा आहे, म्हणून हे म्हणतो डिवोर्स, तीन तलाक, इकडं I love you. आता इकडे उन्हाळा चालू होतो. Right or wrong? आता ह्या मित्रासोबत लय भांडणं झाले, I hate you, block. इकडे येतो, पुन्हा इकडे उन्हाळा चालू होतो. मग जिथं आहे तिथं ऑलरेडी उन्हाळा चालू करून पन्नास साठ टक्के भोगलाय, आता पावसाळा चालूच होणार होता, पण हा बैल दुसरीकडे जाऊन नांगरायला चालू केलं यांनी.